प्रत्येक कामात यश मिळेल. कामाच्या ठिकाणी ठेवा हा एक फोटो. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल हा फोटो एक छोटासा उपाय करा. त्याआधी आपल्या फेसबुक पेजला लाईक करा आणि शेअर करा. नोकरी व्यवसाय जे पण तुम्ही काही काम करत असाल त्यावेळी त्या ठिकाणी तुम्हाला एक भगवान विष्णू माता लक्ष्मी गरुडावरती बसलेली आहे असा फोटो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. म्हणजे जेथे तुम्ही काम करता, व्यवसाय करता, कुठे बिझनेस करता किंवा तुम्हाला नवीन संधी हवी आहे कुठल्या कामामध्ये, तर तुम्ही त्या ठिकाणी एक फोटो ठेवा. सकाळी नमस्कार करून मंत्र बोलून कामाची सुरुवात करा. तुम्हाला मंत्र एकदा म्हणजे तुम्ही तो मंत्र जप करता तो बोला किंवा भगवान विष्णूचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा माता लक्ष्मी मंत्राचा जप करून तुम्ही तुमच्या कामाची सुरुवात करा. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. त्रेचाळीस दिवसाच्या आत तुम्हाला चांगला अनुभव येईल. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. धन्यवाद मित्रांनो.